मार्टिन नावाचा एक समाजसेवक होता, संत मार्टिन त्याला म्हणायचं, पाश्चात्य देशामध्ये. लक्ष द्या माझ्याकडे. 10 बाय 10च्या खोलीत राहायचा तो संत मार्टिन. 10 बाय 10ची खोली, 10 फूट बाय 10 फुटाची खोली आहे. थंडीचं दिवस होतं मायबाप, आणि शकोटी शेकणारा तो मार्टिन बसलेला आहे. बसल्यावरती कोणीतरी 10 मिनिटांनी दरवाजाची कडी ठकठक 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 वाजवली. मार्टिननं ती कडी उघडली. 10-12 माणसं थंडीच्या कडाक्यात आतमध्ये आली आणि त्या 10 बाय 10च्या खोलीत घुसली. विचार करा, खोली 10 बाय 10 फुटाचीच आहे. आता मात्र मार्टिन दरवाजाच्या समोर उभा राहिला. आपली असणारी खोली त्या 10-15 माणसांना देऊन टाकली. अंगावरती चादर घेतली आणि संत मार्टिन, तो मार्टिन असणारा समाजसेवक दरवाजाच्या बाहेर येऊन उभा राहिला. आता लक्ष द्या, समाजसेवा काय असते आमच्या डॉक्टर साहेबांची सांगतोय, ऐका. अंगावरती चादर पांघरलेली आहे, थंडीचा कडाडा पडलेला आहे आणि तेवढ्यात त्या मार्टिनच्या समोर उभा राहिला एक म्हातारा. अंग थरथर कापतं त्या म्हाताऱ्याच. मार्टिन अंगावरची शाल काढली आणि त्या म्हाताऱ्याला देऊन टाकली. आता मात्र घराच्या आडोशाला उभा असणारा तो मार्टिन तसाच उभा आहे, थरथर थरथर अंग कापतं थंडीमुळं. आणि तेवढ्यात निवस्त्र अवस्थेतला एक भिकारी मार्टिनच्या समोर उभा राहिला. निवस्त्र अवस्थेतला भिकारी मार्टिननं पाहिला मायबाप, अंतकरणामध्ये परोपकाराचा भाव जागा झाला आणि आपल्या अंगावरची सगळी वस्त्र काढली मार्टिननं आणि त्या भिकाऱ्याला देऊन टाकली. चादर दिली म्हाताऱ्याला, कपडे दिली भिकाऱ्याला आणि थंडीच्या कडाक्यात तसाच बसलेला तो मार्टिन आहे. हे सगळं दृश्य अर्धा तास एक जण पाहत होतं आणि मार्टिनच्या समोर उभा राहिलं. डोळ्यातनं पाणी वाहणाऱ्या त्या मार्टिनना प्रश्न केला, का रे दादा, 10 बाय 10ची खोली त्या 15 लोकांना देऊन टाकली, अंगावरची चादर सुद्धा एका म्हाताऱ्याला देऊन टाकली, निवस्त्र झालास, सगळी कपडे भिकाऱ्याला देऊन टाकली आणि आता मात्र रडतोस. ऐका संत मार्टिनचं उत्तर. मार्टिन म्हणतो, दादा अरे 10 बाय 10ची खोली गेली म्हणून रडत नाही, अंगावरची चादर म्हाताऱ्याला दिली म्हणून रडत नाही, किंवा निवस्त्र झालो आणि भिकाऱ्याला कपडे दिली म्हणून रडत नाही. रडतो एकाच गोष्टीसाठी, आता जर तुझ्यासारखा मला काही मागायला आला तर त्याला काय देऊ?